आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचारी पेन्शन धारकांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची बातमी आता समोर आलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेगवेगळ्या 21 प्रलंबित मागण्यांच्या अनुषंगाने एक अत्यंत महत्त्वाचं पत्र आता समोर आलेलं आहे आणि त्या 21 मागण्यांच्या अनुषंगाने एक अत्यंत महत्त्वाची मोठी अपडेट देणारा आजचा हा संपूर्ण व्हिडिओ आहे. काय संपूर्ण व्हिडिओ आहे, कोणत्या त्या महत्त्वाच्या मागण्या आहे, काय त्याचा फायदा होणार आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठीचा आहे, ते पाहण्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नेहमीच मिळत राहतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहतात, प्रति माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या प्रती हे पत्र आता राज्याचे मध्यवर्ती संघटनेचे सरचिटणीस विश्वास काटकर यांनी पाठविलेलं आहे. यामध्ये स्पष्टच नमूद करण्यात आलेलं आहे की 20 मे 2025 रोजी 2 तास वॉकआउट आंदोलन करण्याचा इशारा या पत्रामधून त्यांनी दिलेला आहे. या पत्रामध्ये उल्लेख असा करण्यात आलेला आहे की 20 मे रोजी देशातल्या ज्या काही प्रमुख कामगार संघटना आहे, सरकारी कर्मचाऱ्यांच्या संघटना आहे, त्यांनी एक दिवसाचं आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी राज्य शासनानं राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्याकडे लक्ष वेधण्यासाठी आता राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे सरचिटणीस तसंच राज्य सरकारी निम सरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीचे निमंत्रक विश्वास काटकर यांनी आता पत्र लिहून राज्य शासनाकडे, राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे आता मागणी केलेली आहे. यामध्ये 21 मागण्या आता समाविष्ट आहे. त्या 21 मागण्यांच्या अनुषंगानं त्यांनी आता राज्य शासनाकडे वेळ मागितलेला आहे. त्यामुळे निश्चितच येत्या काळामध्ये जर ही महत्त्वाची जर बैठक पार पडली तर या बैठकीमध्ये वेगवेगळ्या 21 मागण्यांवर चर्चा होणार आहे. त्यापैकी पहिली महत्त्वाची मागणी म्हणजे सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेची अंमलबजावणी करण्याबाबतची विस्तृत अधिसूचना तात्काळ जारी करण्यात यावी. एक वेळची बाब म्हणून प्रतीक्षा यादीतील सर्व पात्र उमेदवारांना अनुकंपा तत्वावरील नियुक्त्या तात्काळ द्याव्या. खुल्लर समितीचा अहवाल तात्काळ प्रसिद्ध करावा. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे 1 जानेवारी 2025 पासून 2% महागाई भत्त्यामध्ये वाढ करावी. सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना त्यांची सेवा नियमित करावी. सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना, निवृत्ती वेतनधारकांना, कंत्राटी कर्मचाऱ्यांना कॅशलेस मेडिक्लेम योजना हे लागू करावी. जाचक नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण रद्द करावं. चतुर्थ श्रेणी कर्मचारी व वाहन चालक भरतीवरील बंदी तात्काळ उठवावी. दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी विनाअनुदान अंशतः अनुदानावर नियुक्त तसेच 2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी Pension योजना लागू करावी. तसंच इतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे 10, 20, 30 हे सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना राज्यातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लागू करावी. राज्यातील नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या सन 2005 पासूनचा आकृतीबंध तयार करण्यात यावा.
तसंच पूर्वाश्रमीच्या ग्रामपंचायतीमधील कायम असलेल्या कर्मचाऱ्यांचे नियमित समावेशन करण्यात यावं. कर्मचारी अधिकारी यांचं सेवानिवृत्तीचं वय 60 करावं. आठवा वेतन आयोगाची सत्वर स्थापना करण्याबाबत केंद्र शासनाकडे आग्रह धरावा, अशी ही महत्वाची मागणी आहे. त्यानंतर PFRDA कायदा रद्द करण्यात यावा व फंड मॅनेजरकडे संचित झालेली रक्कम संबंधित राज्य सरकारला परत करण्यात यावी. सरकारी कर्मचाऱ्यांवर कर्तव्य बजावत असताना होणाऱ्या भ्याड हिंसक हल्ल्याविरुद्ध कडक कार्यवाही व्हावी. त्यासाठी IPC कलम 353 मध्ये दुरुस्ती करून कलम 353 अजामीन पात्र करण्यात यावं. सर्व संवर्गातील रिक्त पदे तात्काळ भरावी. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या पाल्यांना नियुक्ती देण्यासंदर्भातील 1981च्या शासन निर्णयाची पुनर्स्थापना करावी. संविधानातील कलम 310, 311(2) ABC रद्द करा. नवीन 3 क्रिमिनल कायदे रद्द करा, अशी मागणी यामध्ये करण्यात आलेली आहे. सार्वजनिक उद्योगांचे खाजगीकरण रद्द करा. सरकारी विभागांचे संकोचीकरण तात्काळ थांबवा. मागासवर्गीय कर्मचाऱ्यांची पदोन्नती सत्र सुरू व्हावे. सोबतच 4 कामगार कायदे संहिता रद्द करा, अशा 21 महत्वाच्या मागण्या या पत्राच्या अनुषंगानं आता राज्य शासनाकडे, राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे पाठविलेलं आहे. असं हे महत्वाचं पत्र ईमेलद्वारे पाठविलेलं आहे आणि यामध्ये 21 महत्वाच्या मागण्यांच्या अनुषंगानं चर्चेसाठी वेळ देण्यात यावा, अशी सुद्धा मागणी राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे निमंत्रक विश्वास काटकर यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे मागणी केलेली आहे. त्यामुळे निश्चितच येत्या काळामध्ये या पत्राचा काय त्या ठिकाणी त्या पत्राचा रिप्लाय राज्य शासनाकडनं मुख्यमंत्री महोदय यांच्या कार्यालयाकडनं प्राप्त होतो याकडे पाहावं लागणार आहे.